तुम्हाला मी सांगतो दादा, 165 नाही, आम्ही दोघं मिळून 200 लोक निवडून आणणार. करू नका, 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि भाजपचे जे लोक आहेत जे 115, आम्ही दोघं मिळून 200 करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही, कारण मी गद्दार नाहीये दादा, माझ्या ध्यानीमनी माझ्या रक्तामध्ये कधी येणार नाही. मी कधी झोपेत असलो तरी सुद्धा काय दिले रे ते काय, अरे ते निधी वाटप नको, संपला विषय. तर थोडं आज माझे बघा फ्लो तुटला मग गडबड होईल. तर मी सांगितलं बाबा दोन्ही आले पाहिजे निवडून. कारण काय, आम्ही त्या दिवशी माझी सरकली होती, बोला आता आम्ही जाताना चला इकडे पडला तर बोलतील गद्दारी करून गेले. बोला दोन्ही निवडून आले पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगतो दोन्ही आपले निवडून आले. आणि आम्हाला फोन आले साहेबांचे, बोले कुठे आहे आपले दोन्ही पुढे चाललेत. बोला आता मी ते पुढे चाललेत पण मी कुठे चाललोय मला माहीत नाही. मी आपला सुसाट गेलो. तुम्हाला सांगतो मी काही प्लॅनिंग नाही केलं, काही प्लॅनिंग नाही केलं. मी बोलत बोलत गेलो, सरळ गेलो. यांचं तिकडे पुढे आहे ना ते आपलं बाउंड्रीच्या बाहेर, तिकडे गेलो. अरे आता दुनिया सगळ्या, अरे अरे लपवायचं काय त्याच्यामध्ये, लपवायचं काय? तुमच्याकडे टावर लोकेशन सगळं आहे. फटाफट फटाफट आम्हाला पकडलं तिकडे, म्हणजे माहीत पडलं, नाकाबंदी केली तिकडे. आयजीला सांगितलं नाकाबंदी करा. अरे पण मी पण काहीतरी कितीतरी वर्ष काम केलंय ना, मला पण माहित आहे नाकाबंदीतून कसं निघायचं असतं ते. त्यामुळे बघा, हा तुम्ही आता माझ्याकडून सगळं काढून परत काय ते खाजगीमध्ये सांगेन, नाही तर मग तुम्ही पण तसं कराल मग. भुजबळ साहेब जेव्हा बेळगावला गेले होते ना, ते वेश बदलून गेले होते. आणि तिकडे गेल्यावर त्यांनी त्यांच्या लोकांनी ते पोलीसला मारलं कर्नाटकच्या. आणि मारल्यानंतर नंतर आमची 100 लोकांची तुकडी गेली. बाकी लोकांना सगळ्यांना ते बसमध्ये सोडून जंगलात सोडत होते. बोले शिवसेना काय, शिवसेना के लोक आहे, हे धर उपट मार मार मारले त्या लोकांनी. आणि डायरेक्ट जेलमध्ये टाकलं बेल्लारी. 100 लोक आम्ही 40 दिवस आत जेलमध्ये, यांच्यामुळे, भुजबळ साहेबांमुळे.
आणि आम्ही जिकडे जेलमध्ये गेलो होतो ना तिकडे आतमध्ये, हे अगोदर मला वाटतं जामीन तुम्हाला झाला हा, तिकडे बोले आतमध्ये, तिकडे बोले ये भुजबळ आहे ना भुजबळ, उसने इधर बहुत मारामारी किया है. मग आम्ही जेलमध्ये होतो तिकडे काय केलं त्यांनी, त्यांना रविवारची अंडी भेटायची आणि नॉनव्हेज, आम्ही गेल्यावर तेही बंद करून टाकलं त्यांनी, बोले इनको कुछ देने का नाही. आणि पार त्यांनी हलाल 40 दिवस आमची हालत खराब झाली तिकडे, पण आम्ही घाबरलो नाही, डगमगलो नाही आणि आम्ही आमचं काम केलं. तेव्हा दिघे साहेबांनी तेव्हा 1-1 लाख रुपयाचं काहीतरी प्रत्येकाला जामीन काहीतरी होता वाटतं, मग तो त्यांनी पैसे तेव्हा कुठले पैसे कोणाकडे, एक 100 लोकांना म्हणजे 1 कोटी रुपये लागले त्यावेळेस. मग ते म्हणजे भुजबळ साहेब मी तुम्हाला नंतर सांगेन कसं गेलो ते, आता नको. त्यामुळे हे जे काही घडलेलं आहे, हे घडलेलं जे आहे आपल्याला मी सांगतो, याच्या मागे एक विचार आहे, हिंदुत्वाचा विचार, बाळासाहेबांचा विचार. आम्ही हिंदुत्व म्हणजे अबू आझमी इथे माझे मित्र आहेत, अन्य धर्मियों का हम लोग अनादर नहीं करेंगे, उनका सम्मान करेंगे हम. इस राज्य में सभी जाति पाति के लोग हैं, उनको लगना चाहिए ये राज्य हमारा है, ये आम जनता का राज्य है, ये पब्लिक का राज्य है, ऐसा हम लोग करेंगे. और मेरे साथ तो बड़े बुजुर्ग अनुभवी तजुर्बे वाले आदमी है इधर बैठे. परिस्थिती काय झाली दादा? नाही नाही काय नाही, आमचं ट्युनिंग बरोबर आहे. अहो दादा एक मिनिट, तुम्ही एक लक्षात घ्या, ते जेव्हा पत्रकार परिषद घेतली फडणवीस साहेबांनी, तिथे बाजूला मी उभा होतो. बरं हे काय ते काय मला आणि त्यांना माहीत होतं काय होणार आहे ते, बरोबर ना. आमचे सगळे आमदार लोक टांगलीला जीव होता, काय होतंय, एक नंबर एक नंबर एक नंबर करत होते. मुलं अरे थांबा थांबा, ते सगळा मोठा पक्ष आहे तो, आपण छोटे लोक आहे त्यांच्यासमोर. आणि तिथे मोदी साहेब ते तर जगाला त्यांनी आपल्या काबूमध्ये करून ठेवले, आपण तर छोटे छोटे लोक आहे बोललो. तर बोले दादा शांत राहा बोललो, प्रेमाने सगळं होईल. आता ह्यांना तर माहीत होतं काय होणार आहे. मग प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं एकच शपथविधी होईल, बरोबर ना, एकच शपथविधी होईल. आणि ते खुश होते, कारण त्यांना काय माहीत होतं ना सगळं काय करायचं ते. कारण आम्ही विचार कुठला घेतलाय, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा, दुसरं काय घेतलाच नाही. त्यांचा आणि अजेंडा आमचा सेम आहे. उलट आता त्यांचे 115 आणि आमचे 50, 100 किती झाले 65. आता तुम्हाला सांगतो दादा, तुम्ही मगाशी म्हणाले की तुम्ही गेले ते निवडून येणार नाहीत, पण आम्ही कुठे गेलोय? जे पूर्वी गेले ते विरुद्ध पक्षात गेले, जे हिंदुत्वाचा ज्यांनी विरोध केला त्या पक्षाकडे गेले. आम्ही ज्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार केलाय तिकडे आम्ही गेलोय. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो दादा, 165 नाही, आम्ही दोघं मिळून 200 लोक निवडून आणणार.
आमच्या लोकांना मी सांगितलं, त्यांना सांगितलं अरे काय होईल उद्या, चिन्ह काय भेटणार, अरे बोल सोडा सगळं, आपण शिवसेना आहे, शिवसैनिक आहोत, जिथे लात मारू तिथून पाणी काढू, तुम्ही काळजी करू नका, 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि भाजपचे जे लोक आहेत जे 115, आम्ही दोघं मिळून 200 करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला गावाला शेती करायला जाईन, शेती शेती. आणि मला आता एक माझा छोटा नातू आहे, एकदम फुल टाइमपास आहे, माझी तीच संपत्ती आहे. माझे दोघं गेले, आता मला एक त्याच्यामुळे एक माझ्या कुटुंबामध्ये एक वेगळेपण झाला फुल म्हणजे एकदम, म्हणून मी थोडा लवकर पण जायला लागलो त्याच्यामुळे. तर हा ही वैचारिक लढाई आहे, ही स्वार्थाची लढाई नाही. म्हणून आम्हाला फार असं हे असं म्हणजे आता बघा, बाळासाहेबांचं एक हे होतं बघा, बाळासाहेबांनी काय म्हटलं होतं, शिवसेना कधी काँग्रेस राष्ट्रवादीला बरोबर घेऊन सरकार बनवणार नाही. ज्यांनी वाजपेयी सरकार पाडलं त्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस जे कोणी असतील त्यांना कधीच जवळ घेणार असं बाळासाहेब, मी नाही म्हटलं, भुजबळ साहेबाला माहीत आहे, ते होते तेव्हा तिकडे. काँग्रेस राष्ट्रवादी आमचा शत्रू आहे, शत्रूच राहील. मी आहे म्हणून शिवसेना आहे, जेव्हा मी नसेन तेव्हा शिवसेनेची काँग्रेस झालेली असेल. मी शिवसेनेची काँग्रेस बनवून देणार नाही. जेव्हा असं वाटेल, असं होत आहे, तेव्हा मी माझं दुकान बंद करीन. हे बाळासाहेबांचे शब्द आहेत, हे बाळासाहेबांचे शब्द आहेत. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की आम्ही कुठलाही असा वेगळा विचार केलेला नाही. आम्ही शिवसेना आहोत. 2/3 मेजॉरिटीमध्ये आम्ही होतो. आज 40, कुठे गेला तो एक माणूस आपला आहे संतोष बांगर, त्याला मी बोलवलं नाही, त्यांनी मला फोन केला. मला फोन करायला घाबरत होता तो, बोले अरे कसं बोलणार, तर मग सांगू का, तर मग त्यांनी फोन केला रात्री 1:30 वाजता, 1:30 वाजता फोन केला. तर फोन केला नाही, तसं काय चोरी लपण्यासारखं काय नाही. ते म्हणाले मला यायचं आहे, माझी चूक झालेली आहे, आणखी 3-4 लोक आहेत त्यांचंही मत असंच आहे.
मी बोललो बघ असं खोटं आपल्याला काय करायचं नाही. आम्ही तिकडे होतो, ते बोलत होते 10 आमच्या संपर्कात, 4 आमच्या संपर्कात, 15 आमच्या संपर्कात, 20 आमच्या संपर्कात. मी बोललो नावं तर सांगा, मी पाठवून देतो परत. कारण नितीन देशमुखला मी पाठवलं, कुठे आहे का गेला तो गेला. त्याला सांगितलं नितीन देशमुखला, तो म्हणाला मला आईची तब्येत खराब आहे आणि मला परिवाराला भेटायचं आहे. मी त्याला 2 कार्यकर्ते दिले आणि त्याला सुखरूप पाठवला, स्पेशल विमान करून पाठवलं. बोललो जा बाबा, तुला असं जोर जबरदस्ती मी ठेवणार नाही. बरं जोर जबरदस्ती.